Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. महापुरुषांना अभिवादन करून आणि आराध्य देवतांच्या मंदिरात आशीर्वाद घेऊन तसेच भव्य दुचाकी रॅली पादत्राने जोरदार शक्ती प्रदर्शन करीत मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी आज मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल केला. आकुर्डी येथील मावळ लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला यांच्याकडे संजोग वाघेरे पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना त्यांच्यासोबत आमदार रोहित पवार, काँग्रेसचे आमदार संजय जगताप, जिल्हाप्रमुख माजी आमदार गौतम चाबुकस्वार, शेतकरी कामगार पक्षाचे नेते माजी आमदार बाळाराम पाटील, काँग्रेस शहराध्यक्ष कैलास कदम, जे. एम. म्हात्रे, माऊली दाभाडे, जगन्नाथ शेवाळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. अर्ज दाखल करण्यापूर्वी पिंपरी गाव येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन व ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर आशीर्वाद घेऊन दुचाकी रॅलीस सुरुवात झाली. पिंपरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले स्मारक, चिंचवडगाव क्रांतीवीर चाफेकर चौक स्मारकास अभिवादन, महासाधू मोरया गोसावी मंदिरात आशीर्वाद घेऊन रॅली आकुर्डीतील खंडोबा माळ येथे पोहोचली. खंडोबा मंदिरात आशीर्वाद घेऊन परिवर्तन रथातून संजोग वाघेरेसह महाविकास आघाडीचे नेते अभिवादन करत पदयात्रेची सुरुवात झाली. संजोग वाघेरे यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आकुर्डी प्राधिकरणातील निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात पदयात्रा पोहोचली. या पदयात्रेत युवा सेनेचे प्रमुख तथा माजी पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे, काँग्रेसचे नेते माणिकराव ठाकरे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार रोहित पवार, शेतकरी कामगार पक्षाचे नेते तथा माजी आमदार बाळाराम पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपनेते तथा आमदार सचिन आहिर, जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट गौतम चाबुकस्वार, शहरप्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले, प्रचारप्रमुख योगेश बाबर, काँग्रेस अध्यक्ष कैलास कदम, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट शहराध्यक्ष तुषार कामटे, आम आदमी पार्टीचे पदवीधर प्रदेशाध्यक्ष चेतन बेंद्रे, आम आदमी पार्टी शहराध्यक्ष मीना जावळे, संतोष इंगळे, युवा सेना चेतन अण्णा पवार, समाजवादी पक्षाचे बी. डी. यादव, ज्योतिताई निंबाळकर, शिवसेना शहर संघटिका अनिताताई तुतारे, उपजिल्हा समितीच्या वैशालीताई मराठे, पिंपरी चिंचवड महापालिकेचे माजी नगरसेवक आनंद कोराळे, बाबू नायर, माजी नगरसेवक शिवसेना नेत्या सुलभा उभाळे, सुलक्षणा सिलवंत धर, दस्तगीर मनियार, प्रचार प्रमुख योगेश बाबर, रोमी संधू, कामगार नेते काशीनाथ नखाते, इम्रान शेख यांच्यासह महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, शेतकरी कामगार पक्ष तसेच इतर सर्व पक्ष संघटना यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पदयात्रेत महाविकास आघाडीचा विजय असो, संजोग वाघेरे पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ है, गद्दारांना भरला धडा, त्यांना शिकवू धडा, एकजुटीने जगवा निर्धार भगवा, आता हवा खासदार नवा, आली रे आली पाटलांची बारी आली अशा घोषणांनी देत कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. तर हातात घेतलेले मशाल चिन्ह, भगवे चिन्ह, भगवे उपरणे, टोप्या तसेच त्यामुळे परिसर भगवामय झाला होता. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून पदयात्रेचे स्वागत करण्यात आलं. उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचा अर्ज दाखल करण्यासाठी जात असताना दुचाकी रॅली व संपूर्ण पदयात्रेत निष्ठावंत शिवसैनिकाचा जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत उत्साह संचारला होता. तर स्वाभिमानी महाराष्ट्राचा बुलंद आवाज उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे असा घोषणामधून खरी शिवसेना एकच असल्याचं चित्र शिवसैनिकांनी पदयात्रेतूनच दाखवून दिलं. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग पाटील म्हणाले की, देशाची लोकसभा निवडणूक सर्वार्थाने महत्त्वाची आहे. जनहितापेक्षा स्वहिताला प्राधान्य देणाऱ्या, देशातील जनतेची फसवणूक करणाऱ्या प्रवृत्तीविरुद्ध ही निवडणूक आहे. महागाई, बेरोजगारीविरुद्ध आणि दडपशाहीच्या राजकारणाविरुद्ध निर्णय घेण्यासाठी मतदार तयार आहेत. पुन्हा एकदा मावळ लोकसभा मतदारसंघ गद्दारी गाडली जाईल आणि निष्ठावंत सेवकांचा विजय होईल. स्वाभिमानी शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्ष मावळचा गड कायम राखणार आहे. महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्त्याच्या विजयाला गुलाल उधळला आहे. संजोग पाटील वाघेरे हे अर्ज दाखल करताना निघण्यापूर्वी पिंपरी चिंचवड येथे त्यांच्या निवासस्थानी वाघेरे यांना त्यांची पत्नी व उषाताई वाघेरे पाटील यांच्यासह महिला वर्गाने अनेक त्यांचे औक्षण केलं. निवडणुकीतील विजयासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यामुळे पिंपरी चिंचवडचे माजी उपमहापौर प्रभाकर वाघेरे, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, शहराध्यक्ष ॲडव्होकेट सचिन भोसले, मावळ लोकसभा प्रचार प्रमुख योगेश बाबर, कुटुंबातील सदस्य, ज्येष्ठ ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व ग्रामस्थांनी संजोग वाघेरे साहेब, संजोग वाघेरे यांच्या विजयासाठी पाठीशी उभा असल्याचं आशीर्वाद दिला.
अर्ज दाखल करायला जाताना संजोग वाघेरे पाटील यांनी त्यांचे वडील दिवंगत महापौर कैलासवासी भिकू वाघेरे पाटील यांच्या पिंपरीतील पुतळ्यास अभिवादन करून आशीर्वाद घेतले. पिंपरी गावचे सरपंच ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महापौर असा राजकीय प्रवास तसेच जनमानसात मिळणारे व्यक्तिमत्व म्हणून कार्याचा कर्तृत्वाचा वेगळा ठसा याची शहराच्या राजकारणात उमटवला होता. यांचे आशीर्वाद घेऊन तोच नम्र स्वभाव आणि सामाजिक कार्याचा वसा आणि वरसा संजोग वाघेरे पाटील चालवत असल्याची भावना व्यक्त केली जात आहे, अशी माहिती पिंपरी चिंचवड प्रतिनिधी यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.